नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा गट शिक्षण कार्यालयातील काळे कारनामे उघड. परंडा गट शिक्षण कार्यालयात धक्कादायक प्रकार. विस्तार अधिकारी हाके यांच्याकडून शासनाची फसवणूक. हाके यांना बडतर्फ करून लाभाची रक्कम वसूल करण्याची बनसोडे यांची मागणी. कारवाईकडे जिल्ह्याचं लक्ष. मी रीतसर सूट घेतली, हाके यांचा दावा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा गट शिक्षण कार्यालयात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेला काळाबाजार आणि नियमबाह्य कारभार अखेर उघडकीस आला आहे. सध्या प्रभारी गट शिक्षण अधिकारी म्हणून कार्यरत असलेले विस्तार अधिकारी एस बी हाके यांनी सेवा प्रवेशोत्तर परीक्षा न देता शासनाची दिशाभूल करून आर्थिक लाभ घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. हा प्रकार उघडकीस आणत राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल बनसोडे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल करून हाके यांना तात्काळ बडतर्फ करण्याची आणि नियमबाह्य घेतलेल्या पगार वेतन वाढीची वसुली करण्याची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हाके यांची सन दोन हजार अकरा मध्ये शिक्षण विस्तार अधिकारी पदावर सरळ सेवेनं नेमणूक झाली होती. नियमानुसार त्यांना सेवा प्रवेशोत्तर परीक्षा पास करणे बंधनकारक होते. मात्र त्यांनी दोन हजार एकोणावीस पर्यंत ती परीक्षा पास केली नाही. तरी देखील प्रशासनाला फसवून नोकरीत कायम राहिले आणि बेकायदेशीरपणे वेतनवाढीचा लाभ घेतला. यानंतर शासनानं एक मार्च दोन हजार अठरा रोजी सेवा प्रवेशोत्तर परीक्षेतून सूट देण्याचा आदेश काढला होता. पण त्या दिवशी हाके यांचं वय पन्नास वर्ष पूर्ण झालं नव्हतं आणि नोकरीची पंधरा वर्षांची मुदतही संपलेली नव्हती. त्यामुळे त्यांना सूट मिळण्याचा अधिकार नव्हता. तरी सुद्धा त्यांनी प्रशासनाची दिशाभूल करून आठ फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी नियमबाह्य सूट घेतली. या प्रकारामुळे शिक्षण विभागात मोठी खळबळ उडाली असून शिक्षण क्षेत्रातील काळा बाजार कोण थांबवणार असा प्रश्न आता सर्वत्र उपस्थित होत आहे. या गंभीर प्रकारामुळे परंडा तालुक्यातील शिक्षण विभागात चांगलीच खळबळ माजली असून आता जिल्हा परिषद कोणती कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मी रीतसर सूट घेतली, हाके यांचा दावा. पंचेचाळीस वर्ष वय झाल्यानंतर परीक्षेची सूट घेण्याचे नियम असताना मी रीतसर सूट घेतलेली आहे, असे विस्तार अधिकारी हाके यांनी सांगितले आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.